हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता इथं गव्हाच्या कुरडया करणार आहोत. तर तेच इथे चीक आहे. तर मावशीच्या मुलीचं लग्न आहे, तर तिच्यासाठी त्या रुखवतासाठी आम्ही आज रंगीबेरंगी अशा कुरडया करणार आहे. तर चीक वगैरे इथे काल आम्ही सर्व केलेलं आहे आणि पाहू शकता एवढं पातेलं भरून चीक निघालेला आहे. तर इथे सर्वजण आलेले आहेत. तर इथं सासूबाई तो चीक मिक्स करीत आहे. तिथे मावशी, त्यानंतर नन नणंदबाई आणि म्हणजे आमच्या ताई, तर सर्वजण आलेले आहेत. आणि त्यानंतर मावशीची मोठी मुलगी पण आली आहे. तर इकडे आम्ही आदण ठेवलेलं आहे. तर आदण ठेवलेलं आहे आणि त्यानंतर त्याला उकळी आल्याच्या नंतर त्यात मीठ पण टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्याच्या नंतर ना आदण पण चांगलं आलं होतं. तर त्याच्यात आता आम्ही चीक टाकून घेतला आहे. तर मस्त असा पांढरा शुभ्र चीक निघालेला होता. तर आता त्याला हटवायचं आहे. तर हटण्यासाठी ते रवी घे घेतलेली आहे, म्हणजे चीक चांगला हटला जातो आणि गुठळ्या वगैरे होत नाहीत. तरी इथे पाणी पण थोडंसं काढून ठेवलं होतं. तर एक पातेलं चीक होतं, तर दोन पातेले आदण ठेवलं होतं. तर त्यातलं काही पाणी थोडं साईडला ठेवलं होतं, लागेल तसं टाकता येतं. तर तेच साईडला ठेवल्याच्या नंतर पाहू शकता इथं लागेल तसं पाणी टाकलेलं आहे आणि चीक चांगला हटायला लागतो. तर त्यासाठीच इथे सर्वजण हटतायत. आणि त्यानंतर इथे आता चीक थोडंसं शिजायला वेळ लागेल. त्यानंतर ना मग शिजल्याच्या नंतर इथे कागद वगैरे हातरून घेतलेली आहे. तर इथे कुरड्या आपण टाकणार आहोत. तर साईडला पाहू शकता मस्त असं वातावरण आहे आणि हिरवीगार झाडे वगैरे आहेत.
राहायचं बाई हलवा म्हणलं.
तर इथं मावशी पण चीक हटतीये. त्यानंतर इथे ताई, सासूबाई, त्यानंतर मग आम्ही सर्वजण होतो.
काय दिले?
तर तेच कुरड्या करणार आहोत.
हे इकडे बघा तुम्ही तिघी उतरलं बाई. कलावऱ्या
इकडे बघ श्रेयांशी. ए
कलवरी कुणाची आहे?
सांग कोणाची आहे?
बोल बोल मावची म्हण.
अनन्या. तू बोल ग श्रेयांशी. आत्तू
आतूची कलवरी म्हण, आतूची कलवरी म्हण बाबू, म्हण म्हण म्हण.
चॉकलेटच नाही देणार, जाऊ दे तिला.
चॉकलेट नाही घेणार.
आदू म्हण ग.
आजोबा मावची कलवरी. चुटुकडी चुटुकडी
काय खाल्ले काय खाल्ले?
चॉकलेट
कुठे आहे चॉकलेट?
आईने आईने दिलं ते. काय बारक्या काय मोठे.
आम्ही पण घे ना व्हिडिओ.
हे पण घे करता.
कलवरी.
ते नारंगी ते सेम दिसतात ना, जरा दाट केलं म्हणजे लाल दिसत.
हा, जास्त टाका लाल. ते बघितलं ना आपण हातात.
अजून टाकायचा हिरवा थोडा.
टाक ना ते.
वाळ्या कलर.
तर इथं रुखवतावरती मांडण्यासाठी रंगीबेरंगी कुरड्या करतायत. तर त्यासाठी चार कलर होते आणि त्यानंतर एक पांढरा. तर इथं अशा पाच प्रकारच्या कुरडया केलेल्या आहेत रंगीबेरंगी. तर इथं आता कलर मिक्स करून घेत आहेत सर्व.
आमच्या कमीच पडलं का?
नाही, तर आहे की.
हे घ्या, बरा बरा.
हा एक कलर राहिला. पिवळा द्या आधी, पिवळा.
ते बाउल ठेवलं.
तोच राहिलाय नाही दे. नाही, वेगळा होतो जरा. जास्त टाका, जास्त टाका जरा. टाका जास्त जरा अजून. टाका अजून, अजून टाका जरा टाका. वेगळा आहे, वेगळा आहे ना.
नाही नाही.
थोडा कमी टाक बाई, म्हणजे फिकट दिसत.
तो नारंगी आहे, हा नाही नारंगी एवढा.
लाल होतं गं, काय नाही इथं टाकलंय ते.
हम्म, कर.
काय होतं मला जमाना नाही. प्रत्येक स्वराला आपलं काढ अश्विनी, प्रत्येक स्वराला काढ. नाही, प्रत्येक स्वराला आपलं काढ. राहू दे याचं बाई लय.
किती बाय.
पाणी काय ते? तेवढा भरायचा, साजवायचं काम तुमच्याकडे.
ते तसलं नाही सांगायचं का?
ए, तुमचं लवकर उरकून यायचं, ते साजवायचं त्याला काय तेव्हा.
आम्ही.
आणून आणून देते तुझी. जरा. बरं आहे. ठीक आहे ना? आई येणार आहे का? म्हणलं या मग, काय माहिती काय. आता कुणा संग येईल? ते जाणार आहे ना. मग दाजींना म्हण की या घेऊन म्हणून.
शेजारी हे आमच्या नंदुबाई.
आमच्या म्हशी येतात करायला करू लागायला. ते उलटले का तिकडच्या?
नाही उलटत आज.
येत येतात की हे गाईला.
इकडची ना त्या कलरच्या येतात बाई त्या.
कलरच्या पापड्या पण लय भारी उलटत आहे ना सोने, पण तर म्हणलं पाहिजे.
हम्म.
तुमच्या आत्ताच्या त्या दीदीच्या लग्नात छान झालत्या.
लय पातळ टाकावं मला वाटतं.
हा ना, हा थोडं टाकलं होतं भिजायला.
झाले ती भिजायला हात साधे अरे इकडे जा, ए, दिव्या इकडे जा.
जाड तिकडे
तर इथं आता सर्व कुरड्या करून झाल्या होत्या आणि मग त्या उलटाव्या लागतात. तर मग पाहत होते तर छान अशा त्या उलटल्या.
करीन बाई कोण पुरी कागद ठेवलं बरं ना, तर उलटा उलटत्या.
आणि त्यानंतर ना मग जे काही खालचं उरलेलं असतं ना तर त्याचे वडे तोडतात. तर तेच थोडेफार वडे तोडलेले आहेत आणि आता तीन चार वाजता पाहायच्या आणि मग परत उलट्या करायच्या, म्हणजे वाळतात.
चला आता एकदा तीन चार वाजता आलं ना थोडे झालं का वड्याचं.
तर आता आम्ही निघाले गडंगण्यात जेवणासाठी. तर इथे आता आम्ही आवरले आणि सर्वजण आता निघालो आहे. तर तिकडे जेव जेवणासाठी बोलवले आहे मावस दिरांकडे. तर तेच आम्ही चाललेलो आहे. आणि पाहू शकता दुसऱ्या दिवशी छान अशा कुरडया सुकल्या होत्या, अजून वाळायच्या भरपूर राहिलेल्या आहेत. तर छान अशा झाल्या होत्या. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.
Yeah.